नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतोय. एखादा व्यक्ती आपल्या समोर आला आणि एक त्यांनी देशभक्तीपर गीताची दोन ओळी म्हणल्या. आपल्याला देशभक्तीनं एकदम भारावून गेलं आणि त्याच क्षणाला त्यांनी आपला मूड चेंज केला आणि एक छान जोक सांगितला. आपण भरभरून हसलो. त्याच्या तिसऱ्या सेकंदाला त्याच्या खिशातल्या एका चाकूने आपल्या शरीरावर थोडेसे ओरखडे उठले. ओरखडे उठल्यानंतर आपण आपल्या प्रतिक्रिया द्यायचा अजून बाकीच आहे, त्यांनी त्याच्या खिशातली मलमची बाटली काढली आणि आपल्या शरीरावरचे घाव बुजवायला सुरुवात केली आणि आपल्याला मलम लावायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी मी गेल्या महिन्यात कुठे होतो, कुठे गेलो होतो तिथले काही चित्र दाखवायला सुरुवात केली. आपण अजून त्या मूडमधून सावरायचे बाकीच आहोत आणि अशाच अवस्थेत आपल्या शरीराशी काहीतरी घाणेरडे चाळे करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुन्हा जाऊन त्यांनी एखादी शायरी म्हणून दाखवली. त्यानंतर एखाद्या राजकारणाची क्लिप म्हणावी तशी एखाद्या राजकारणाचं भाषण म्हणायला सुरुवात केलं. त्यानंतर एखादा वाघ सिंह किंवा एखाद्या रानटी पशु पक्ष्यांच्या सहवासात राहावं तशा पद्धतीचं एखादं वर्तन केलं. तर आपल्याला त्या समोरच्या माणसाबद्दल काय वाटेल? मला खात्री आहे तुम्ही थोडंसं गोंधळून गेला आहात की हा व्हिडिओ नेमकं देशपांडे सर कशासाठी बनवतायत. खरं सांगू की आपल्या जीवनातही जेव्हा आपण हे सगळे व्हिडिओज बघत आहोत ना, आपल्या बुद्धीसोबत आपल्या मनासोबत हेच तर होतंय. आपण एक व्हिडिओ देशभक्तीपर बघतो, देशभक्तीवर व्हिडिओ 10 सेकंद बघितल्यानंतर आपल्या मेंदूला, मनाला, बुद्धीला आपण सांगत असतो की हा देशभक्तीपर व्हिडिओ जाऊ दे, आता आपण हसण्याचं काहीतरी बघूया. हसण्याचं काहीतरी बघितल्यानंतर अपघाताचं काहीतरी बघतो, काहीतरी अतिशय घाणेरडं असं काहीतरी एखाद्या व्हिडिओ मध्येच येऊन जातो. त्याच्यानंतर एखादी शेरोशायरी येते, मध्येच काहीतरी वेगळी वेगळी निसर्गचित्र येतात, त्याच्यानंतर एखादं पॉलिटिकल भाषण येतं आणि मग तुम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीचं असं अजून काहीतरी रानटी पद्धतीचं व्हिडिओ येतो. असे शेकडो व्हिडिओ आपण जेव्हा कंटिन्युअस बघत असतो तेव्हा फक्त विचार करा की आपल्या मेंदूवर काय आघात होत असतील. आपल्या मेंदूला आपण काय सवय लावतो आहोत की हजारो वर्षाची तपश्चर्या करून ऋषी मुनी मेंदूला, आपल्या मनाला आपल्या शरीराला शांत होण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि तेव्हा त्यांची ऊर्जा खऱ्या अर्थानं बाहेर पडते. आणि आपण मात्र आजच्या जमान्यात नवी सवय लावतोय मेंदूला, आणि ती म्हणजे तू सतत अशांत राहा, कुठेही स्थिर राहू नकोस, एकाग्र होऊ नकोस. आणि या प्रकारच्या आपल्या सवयीमुळं आपला मेंदू, आपलं मन किती अस्थिर होतं हे लक्षात येते तुमच्या? एक बालपणीचा धडा आठवतोय मला की जर समजा ते वेगळ्या प्रकारचं भिंग असतं ना, सूर्याची किरण एकत्र केल्यानंतर खाली जाळण्याची ताकद त्याच्यामध्ये निर्माण होते, पण त्यासाठी सूर्याची किरण एकत्र व्हावी लागतात त्या काचाच्या माध्यमातून. तसं आपलं मन, बुद्धी यांची शक्ती एकत्र व्हावी लागते आणि मग कुठेतरी आपल्या जीवनात ऊर्जा निर्माण होते, शक्ती निर्माण होते. अन्यथा आपण भरकटलेले राहतो आणि अशा भरकटलेल्या अवस्थेत ऊर्जा कशी निर्माण होणार? आपल्या बच्चूच्या जीवनातली ऊर्जा वाढवायची आहे का संपवायची आहे याच्यावर आपल्याला काम करायला पाहिजे. आणि ती जर वाढवायची असेल आणि सर्वश्रेष्ठ व्हायची असेल तर त्याला आपण हे मोबाईल हातात न देता त्याला माळ हातात दिली पाहिजे एकाग्र होण्यासाठी, त्याला ध्यानधारणा हातात दिली पाहिजे एकाग्र होण्यासाठी, त्याला देवपूजा जरूर जरूर शिकवली पाहिजे एकाग्र होण्यासाठी, त्याला चांगल्या सद्ग्रंथाचं वाचन शिकवलं पाहिजे एकाग्र होण्यासाठी, त्याला अभ्यासाला बसवलं पाहिजे एकाग्र होण्यासाठी. अन्यथा मन विचलित करण्याचे हजारो माध्यम तर आजूबाजूला पडलेलेच आहेत. मला खात्री आहे तुम्ही सुजाण पालक आहात. दररोज रात्री 8 वाजता Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून एक व्हिडिओ तुमच्या बच्चूच्या आयुष्यात उत्तम क्रांती करण्यासाठी आम्ही तयार करतो आहोत. तुमचा सपोर्ट आहेच. धन्यवाद.